नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीला किंवा स्त्रीला अगदी मनापासून पसंत करत असतो, पण मात्र ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते. पण मात्र इग्नोर केल्यावरती आपल्याला त्रासही तेवढाच होतो. तर मित्रांनो बघा, जेव्हा आपल्याला असं वाटतं ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते तेव्हा फक्त या गोष्टी करायला विसरू नका, कारण नक्कीच तुमचा त्रास कमी होईल. चला आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की आपण नक्की काय केलं पाहिजे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कोणी तुम्हाला इग्नोर करतंय तर मग टेन्शन नका घेऊ, तुम्ही पण त्या व्यक्तीला इग्नोर करायला सुरुवात करा. तिने आपल्याशी बोलावं म्हणून तुम्ही तिला कॉल मेसेज करत असाल, पण ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, तर मित्रांनो हे अगोदर बंद करा. कॉल मेसेज सगळं बंद करा, त्या व्यक्तीकडे बघूच नका. मित्रांनो, सरळ भाषेत सांगायचं गेलं तर ज्याला तुमची किंमत नाही त्याच्यासमोर तुमचा स्वाभिमान तुम्ही गहाण ठेवू नका. तुम्हाला देखील सेल्फ रिस्पेक्ट तेवढाच आहे, म्हणून तुम्ही पण त्या व्यक्तीला इग्नोर करा, कारण प्रेमापेक्षा स्वतःचा स्वाभिमान, सेल्फ रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा असतो आणि तो आपण असा दुसऱ्यांच्या पायधुळी घालवू नका. मित्रांनो, स्वतः स्वतःला किंमत द्या, स्वतः स्वतःचा रिस्पेक्ट करायला शिका, दुनिया तुमचा रिस्पेक्ट करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा ही विनंती.